हे आहे पिंपळाचं पान. ह्याला मी दोन संडेपर्यंत ठेवणार आहे. म- आ- माझ्याकडे होते ट्वेल्व कलर, म्हणून मी आणले ट्वेल्व.
दोन संडे भिजत घालणार पाण्यात ना?
हा. जर तुमच्याकडे मोठे पिंपळाचे पान असतील, थोडेसे मोठे, तर तुम्ही एका भांड्यात घालू शकता.
ही अशी आम्ही पंधरा दिवस पानं पाण्यात भिजत घातली होती. मग काय, सोळाव्या दिवशी आम्ही ही पानं पाण्यातून बाहेर काढली आणि मग ही छानपैकी कुजली होती. त्यामुळे कुजल्यामुळं याची वरची साल एकदम इझीमध्ये ब्रशने निघत होती. आम्ही ही क्रिएटिव्हिटी यूट्यूबवरच बघितलेली होती आणि अवंतीलाही करायची होती. अवंती खूप मागं लागली होती. असे दोन तीन दिवस ती खूप मागं लागली होती, म्हणून मग आम्ही ही पिंपळाची पानं घेऊन आले आणि मग काय, आम्ही पंधरा दिवस ही पानं छान भिजत घातली. सोळाव्या दिवशी मग आम्ही मस्त अशी ब्रशने घासून केली. हळुवारपणे हलक्या हाताने ही घासून घेतली आणि मग खूप छान पानं बनली होती बरं का ही. आता ही पानं कितीही दिवस तुम्ही ठेवा, जशीच्या तशी राहणार. मग आम्ही अशी दहा बारा पानं भिजत घातली होती. दहा बारा पानांमधले पाच सहा पानंच व्यवस्थित निघाली, बाकीची सगळी जास्त भिजल्यामुळे जास्त कुजली गेली. मग काय, छानच अवंतीला खूप आनंद झाला होता. अवंतीला हे काम करताना खूप अवंती आनंदाने हे काम करत होती. मुलांच्याही कधीकधी आवडीचा विचार करावाच लागतो. मुलांनाही काय कशात इंटरेस्ट आहे जास्त तेही बघावं लागतं. आणि काय, आता सगळीच मुलं मोबाईल तर बघतच असतात, त्यातूनच अवंतीने ही क्रिएटिव्हिटी बघितली होती आणि तिलाही करायचीच होती. मग काय, तिच्या इच्छेपुढे काय चालतंय का? म्हणलं चला, तिची इच्छा तर पूर्ण होईल आणि तिचा आनंद जो आहे तो बघायला भेटेल आणि तिचा आनंद तोच आमचा आनंद. मुलांच्या अशा छोट्या मोठ्या ज्या क्रिएटिव्हिटी असतील किंवा ज्या आवडीनिवडी असतील, ज्या आपल्याला करणं पॉसिबल असतील, त्या आपण केल्या पाहिजेत. मुलांच्या सगळाच हट्ट पुरवला पाहिजे असं नाही मी म्हणत आहे. जे हट्ट आपल्याला पुरवता येणारे सारखे असतील ते नक्की पुरवले पाहिजेत. मुलांनी दहा हट्ट केले तर त्यातले दोन ते तीन हट्ट आपण पुरवलेच पाहिजेत. सगळेच्या सगळेच पुरवले तर मुलांना सवय लागून जाते की दहा हट्ट आपली आई पुरवत आहे, सगळेच हट्ट पुरवायला मग त्यांना सवय लागते. मग त्यांची इच्छा अशी असते की सगळेच हट्ट आता माझे पुरवलेच पाहिजेत. त्यामुळं मग त्यांना कधी जर आपण हट्ट पुरवला नाही तर त्याचं त्यांना खूप दुःख होतं. म्हणून कधी कधी त्यांना हे समजून सांगावं लागतं की ही गोष्ट आपल्याला जमणार नाही, आपण ही केली नाही पाहिजे. तिथे त्यांनी लगेच समजावून समजून घेतलं पाहिजे आणि ज्या आपल्याला करणं पॉसिबल आहे त्या आपण कर करूयातच असंही त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आणि ही माझी अवंती त्यातलीच आहे. तिला जसं सांगाल तसं ती ऐकतेच. तिला म्हणलं ना हे आपल्याला आता जमणार नाही करायला, तर ती काही टेन्शन घेत नाही. ठीक आहे आई म्हणती, ओके म्हणती, थोडीशी नाराज होती पण परत नॉर्मल होती. अशी आहे अवंती. मग काय, हिने ही सगळी पानं घासून रेडी करून सुकवून ठेवली. सुकून झाल्यानंतर आता हिला ही सगळी पानं दाखवायची होती आपल्याला. मग हिनं एक दोन तीन चार पाच सहा म्हणत म्हणत अशी पाच सहा पानं रेडी करून घेतली. मग काय, ही खूप खूप खुश होते. आता इथून पुढे ही पानं सुकणार आणि सुकल्यानंतर मग पुढं तिला कलर द्यायचा होता आणि तो कलर देणार होतो आता आम्ही. मग आता आम्ही कलर द्यायचं ठरवलं, चला मग आता कलर देऊयात. ही अशी बघा मस्त आणि छान पानं दिसत होती. पहिल्यांदा अवंतीचे काका म्हणले मी काहीतरी बनवतो, म्हणून हे पहिलं चित्र त्यांनीच बनवलेलं आहे.
मी ड्रॉइंग बनवली कल्लीवाली, ते पण पिंपळाच्या
पहिलं पान आम्ही घेतलं आता. पहिल्या तर पानावर अवंतीच्या काकांनी काय काढलं होतं ते तुम्ही बघितलंच आहे, छोटासा निसर्ग. आणि मग अवंतीनं दुसरं पान घेतलं, दुसऱ्या पानानं ब्ल्यू कलर दिला. तिसरं पान घेतलं, त्याला ग्रीन कलर दिला. अशी एक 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 पानं घेऊन आम्ही सगळ्या पानांना छान छान कलर केले बरं का. ते बघतायच आता तुम्ही.
हे आता लास्टचं पान आहे.
हे लास्टचं पान, लास्टचं पान आम्ही ठर लास्टचं पान आम्ही ठरवलं की दोघी मिळून देऊया, म्हणून आम्ही यांना ब्लॅक कलर देत होतो.
आम्ही हे दोघे, आई आणि मी, पटापट करून कंप्लीट करणार आहे. ह्याचा फायनल लुक पण तुम्हाला आता मी दाखवेनच. हे आहे मिक्स कलर, त्यात आहे पिंक, पर्पल आणि स्काय ग्रीन. आणि हा आहे ऑरेंज कलर आणि हा आहे डार्क ब्ल्यू कलर. हा आहे स्काय ब्ल्यू कलर. हा रेड कलर होता, पण हा तर ब्राऊन दिसतोय. हा आहे पर्पल कलर.
ही अशी आमची पाने मस्त आणि छान रेडी झाली होती. कशी वाटतायत? मस्त ना? अवंतीने आणि मी बनवून दोघींनी मिळून बनवल्यात बरं का.
कशी वाटली माझी क्रिएटिव्हिटी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय बाय.